नवेगाव बांध तलाव ओव्हरफ्लोच्या मार्गावर पर्यटन आणि स्थानिक व्यवसायांना मिळणार चालना. अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगाव बांध तलाव मागील वर्षी अवघ्या दोन दिवसांच्या जोरदार पावसामुळे तुडुंब भरून ओव्हरफ्लो झाला होता. मात्र यंदा पावसाचे प्रमाण कमी असल्याने जलाशय भरायला विलंब झाला. मागील काही दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे तलावाचा जलस्तर झपाट्याने वाढत असून तो तुडुंब भरून लवकरच ओव्हरफ्लो होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये उत्सुकता आणि समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. नवेगाव बांध हे विदर्भातील एक महत्त्वाचे पर्यटन स्थळ आहे. हिरवागार जंगलाच्या कुशीत वसलेले हे जलाशय निसर्गरम्य दृश्यामुळे पर्यटकांसाठी नेहमीच आकर्षणाचे केंद्र राहिले आहे. तलाव भरून वाहू लागल्यावर त्याचे मोहक दृश्य पाहण्यासाठी स्थानिकांसह गोंदिया, भंडारा, नागपूर, गडचिरोली अशा शेजारील जिल्ह्यांमधूनही पर्यटक मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. पर्यटन हंगामात तलाव परिसरात अनेक व्यवसायांना चालना मिळते. येथे येणाऱ्या पर्यटकांसाठी उंट व घोड्यांची स्वारी हे प्रमुख आकर्षण असते. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ही सफर आनंद देणारी ठरते. शिवाय उपहारगृह, फेरीवाले, लहान मोठे खाद्यपदार्थ विक्रेते, खेळणी विकणारे दुकानदार यांचा व्यवसाय तेजीत येतो. त्यामुळे तलाव ओव्हरफ्लो होणे म्हणजे स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळण्याची संधी असते. तलाव ओव्हरफ्लो झाल्यानंतर कृषी क्षेत्रालाही मोठा दिलासा मिळतो. सिंचनासाठी मुबलक पाणी उपलब्ध झाल्याने खरीप हंगाम सुरळीत पार पडण्यास मदत होणार आहे. दरवर्षी या काळात पर्यटकांची वाढती गर्दी पाहता स्थानिक प्रशासनाने सुरक्षा व्यवस्था व शिस्त राखण्यासाठी विशेष पावले उचलण्याची गरज असल्याचे मत व्यक्त केले जात आहे. पर्यटकांनीही तलाव परिसरात स्वच्छता राखावी आणि सुरक्षिततेची काळजी घ्यावी असे आवाहन करण्यात येत आहे. नवेगाव बांध तलावाच्या भरावामुळे केवळ शेतीला व पाणी पुरवठ्याला आधार मिळत नाही, तर स्थानिकांना रोजगार, पर्यटनाला चालना आणि व्यावसायिकांना हंगामी संधी मिळते. त्यामुळे तलाव ओव्हरफ्लो होण्याची प्रतीक्षा सध्या सर्वत्र रंगतदार चर्चेचा विषय ठरली आहे. News reporter Suresh Jipkate, Zee India चोवीस तास, गोंदिया.
पाणी तिकडे आहे. आता आठवला मला. तिला घोडा बसवा ना.
फोन पे फोन पे एका वेळेस जाऊन येत आहे
एका वेळेस
असं कसं शंभर मग एक एक एकदा जाऊन येत आहे तर मग पंचवीस तर कमीच आहे, आहे का नाही?
तो आला पावायला.